संस्कृती आणि शिक्षण नगरी म्हणून गणल्या गेलेल्या लातूर जिल्ह्यातील आपल्या या उदगीर नगरीमध्ये भव्य दिव्य प्रकल्प राबवले. त्यातला पहिला राज्यस्तरीय युवा महोत्सव प्रथमच मराठवाड्यामध्ये खेचून आणण्याचा मान आणि त्यासोबत त्याचं सर्वश्री श्रेय आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय संजय भाऊंना जातं. त्यानंतर राज्यस्तरीय महासंस्कृती महोत्सव नुकताच एक तारखेला आपण संपन्न केला. प्रसिद्ध अभिनेत्री आपल्या सगळ्यांची लाडकी सैराट प्रेम रिंकू राजगुरू आणि अनेक टीम सेलिब्रिटीच्या इथे आणत त्यांनी आपल्या सगळ्यांच्यासाठी मनोरंजनाची पर्वणी इथे भव्य दिव्य स्वरूपात आयोजित केली. त्यानंतर आयोजित झालेला हा तिसरा आणि भव्य प्रकल्प स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस आणि चोवीस काल उद्घाटन समारंभ मान्यवर आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये श्रद्धा कुंभार कोल्हापूर विजयी.
काल स्पर्धा संपन्न झाल्या, त्याचं बक्षीस वितरण आज इथे संपन्न होत आहे. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती
श्रावण
चालू असलेली कुस्ती अंकिता जाधव लातूर लाल कास्टूम आणि सेजल पाटील रायगड.
स्पर्धा दोन हजार तेवीस चा हा तेवीस चोवीसचा दुसरा दिवस, दुसरं पुष्प. काल झालेल्या स्पर्धेच्या विजेत्यांचा बक्षीस समारंभ, पारितोषिक वितरण आता इथे संपन्न होणार आहे.
सत्तावन्न किलोमीटर बासष्ट किलो तयार आहे, बासष्ट किलो.
सुस्वागतम. पुनश्च एकदा सर्व उपस्थितांचं, क्रीडाप्रेमींचं आपल्या संयोजन समितीच्या वतीने आज त्रिवेणी संगम आपल्या संयोजन समितीमध्ये झालेला आहे.
ब्ल्यू कोच, ब्ल्यू कोच खाली बसायचं.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक
सत्तावन्न किलो अंकिता जाधव लातूर, सेजल पाटील रायगड.
संपलेल्या कुस्तीमध्ये
राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस चा दुसरा दिवस आज
सत्तावन्न किलोमीटर बासष्ट किलो.
कास्टो
बक्षीस वितरण आणि पारितोषिक वितरण मान्यवर आणि आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ यांच्या शुभ हस्ते इथे संपन्न होत आहे.
किरण सत्रे सोलापूर तांत्रिक विजय.
आणि आपण सर्वप्रथम घेणार आहोत तो बक्षीस वितरण, पारितोषिक वितरण.
चला सत्त्याण्णव किलो सतीश मुळे रेड कास्टो पहिला पुकार.
एकशे तीस वजनी गटाचं एकशे तीस वजनी गटाचं प्रथम बक्षीस वितरण होईल.
शांतनु बांदेल पुणे शहर पहिला पुकार.
त्यामध्ये दिग्विजय भोंडवे, प्रतीक देशमुख, अक्षय शेळके आणि भूषण पवार या सर्व एकशे तीस गटाच्यांचं पहिलं होईल आणि त्यानंतर शहात्तर किलो वजनी गटाचं होईल. प्रतीक्षा बागडी, वेदिका ससाणे आणि सिद्धी शिंदे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अंकिता जाधव लातूर विजयी. बासष्ट किलो तयार आहे, बासष्ट किलो.
धन्यवाद. पुन्हा एकदा सर्व क्रीडाप्रेमींचं क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये मनपूर्वक स्वागत.
पूजा लोंढे लाल कास्टोम, सिद्धी कंसे निळा कास्टोम सेमीफायनल.
येताना कोर्शीट घेऊन ये.
नाव पूजा लोंढे आणि सिद्धी कंसे.
चालू कुस्तीनंतर पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय. मॅट क्रमांक दोन आणि Anikesh Farkande Latur red costume versus Suraj Aswane Kolhapur blue costume. Mat क्रमांक दोन.
आणि मंडळी, मंचाकडे एक छानशी अशी नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल आज दिग्गज अशी मान्यवरांची मांदियाळी, हिरे माणिक रत्नाचे मान्यवर मंचावर आहेत.
पूजा लोंढे सांगली,
आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण व बंदरे मंत्री आणि आपल्या उदगीर नगरीचे सुपुत्र आणि परभणीचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मनपूर्वक शब्दसुमनाने स्वागत.
पूजा लोंढे आणि सिद्धी कंसे. चालू करा कुस्ती. यानंतरची कुस्ती साक्षी बिलारे पुणे जिल्हा, भाग्यश्री फड अहमदनगर निळा कास्टोम.
मी आपल्या संयोजन समितीला विनंती करते की आपण मान्यवरांचा सन्मान घेऊया.
साक्षी बिलारे पुणे जिल्हा लाल कास्टोम, भाग्यश्री फड अहमदनगर निळा कास्टोम. दुसरी सेमीफायनल.
तिकडे अनाउन्समेंट होत आहेत त्या माननीय सरांना विनंती, आपण थोडा वेळ थांबू, आपण मान्यवरांचे सन्मान घेतो आहोत घेतो आहोत. धन्यवाद. धन्यवाद. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस चारच्या दुसऱ्या पुष्पामध्ये मी शोभा वनगडे तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते.
तीनही आखाड्याचे प्रमुख चालू कुस्तीनंतर
आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी खास आणि कालच्या विजेत्यांना बक्षीस देण्यासाठी आपल्या सगळ्यांचे
कुस्त्या थांबवा, बक्षीस वितरण होईल आणि त्यानंतर कुस्त्या पुढे चालू होतील.
आपल्या आपल्या हॅलो हॅलो आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच आपल्या उदगीर नगरीचे सुपुत्र आणि परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांना सन्मानित करण्यासाठी मी संयोजन समितीला विनंती करते. कृपया त्यांनी आपल्या माननीय मंत्री महोदयांना सन्मानित करायचे.
माननीय सबनीस सरांना विनंती, कृपया माननीय संजय भाऊ यांना सन्मानित करायचे. माननीय श्री सबनीस सर, माननीय संजय सबनीस सर, उपसंचालक क्रीडा व युवक सेवा संचालनालय सन्मानित करतायत आपल्या महाराष्ट्र राज्याचे.